जगाचा पोशिंदा शेतकरी राजाने पाऊस पडला, शेतात वल झाली, पावसाची वाट पाहिली तर वेळ निघून जायची, त्यामुळे पेरणी केली. मात्र 15 दिवस झाले पावसाने दडी मारल्याने पिकांनी आता माना टाकायला सुरुवात केली. शेतकरी रात्रंदिवस आभाळाकडे पावसाची वाट पाहत आहे. हवामानाचा अंदाज सांगणाऱ्याने तर शेतकरी राजाची झोपच उडवली असेच म्हणावे लागेल, कारण त्यांच्या अंदाजानुसार पुढील 15 दिवस म्हणजे 15 जुलैपर्यंत पाऊस नाही, नंतर थोडाबहुत पडेल. ऑगस्ट महिन्यात मात्र मुसळधार पाऊस आहे. त्यामुळे तर शेतकरी आणखीन चिंतेत पडला. अंबाजोगाई तालुक्यातील अनेक गावातील शेतकऱ्यांनी पेरलेले उगवले नाही म्हणून पाळी घालायला सुरुवात केली आहे. याची दखल ना शासनाने घेतली ना लोकप्रतिनिधींनी. प्रत्येक क्षेत्रातील समूह एकत्र येऊन शासनावर दबाव आणून आपल्या मागण्या मान्य करून घेतो. एवढा अन्याय होतो, शासन दखल घेत नाही, कोणी शेतकऱ्यांचे अश्रू पुसत नाही. मात्र तरीही जगाचा पोशिंदा सर्व काही सहन करतो. अंबेजोगाईच्या कृषी अधिकाऱ्यांनी प्रसारमाध्यमांना माहिती देताना सांगितले की ज्या शेतकऱ्यांचे बियाणे उगवले नाही त्यांनी रीतसर तक्रार करावी. आत्तापर्यंत अनेक शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या. किती शेतकऱ्यांना तालुका कृषी अधिकाऱ्यांनी न्याय मिळवून दिला तेही सांगायला हवे होते. एवढेच नाही तर कृषी कार्यालयांच्या वतीने शेतकऱ्यांना दरवर्षी मोफत बियाणे, शेती साहित्यांचे वाटप केले जाते. यावर्षीही अशाच पद्धतीचे बियाणे व शेती साहित्य वाटप केले. ते कोणास दिले? कृषी अधिकाऱ्यांनी यादी जाहीर केली तर सत्य बाहेर येईल. कृषी अधिकारी सांगतात की बी बियाणे विक्री करणाऱ्या दुकानदारांची एकही तक्रार आली नाही, तरीही तपासणी केली, कुठेच अनियमितता आढळली नाही. बाकीचे जाऊ द्या, अंबेजोगाईच्या तालुका कृषी अधिकाऱ्यांनी अंबाजोगाई तालुक्यातील किती शेतकऱ्यांनी बियाणे उगवले नसल्याने पाळी घातली, किती शेतकऱ्यावर दुबार पेरणीचे संकट आले, अशा शेतकऱ्यांचा अहवाल शासनाला पाठवावा अशी मागणी शेतकरी वर्गातून केली जात आहे. शेतकऱ्यावर आलेल्या संकटात कोण कोण साथ देते येणाऱ्या काळात दिसेल.